नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या भारत देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन. तर आपल्या गावातला झेंडावंदन कसा होतं आहे ते बघू. प्रथम तर आपला ग्रामपंचायतमधला झेंडावंदन होईल, त्याच्यानंतर आपला मराठी शाळेतला, नंतर हायस्कूलला. चला बघूया कसा होतंय.
रातचा खालवत काय नाही रे, तो जिरं नाही लवकर रे.
तर मया आणि मी लेट झालो. ग्रामपंचायतमधला झेंडावंदन आणि मराठी शाळेतला झेंडावंदन काय भेटला नाही. तर आम्ही चाललोय आता केळवणे हायस्कूलमध्ये झेंडावंदन करायला.
हायस्कूलला.
काय बोलशील आपला वीर जवानवंदन, काय बोलशील?
वीर जवानांना आज आपला भारताचा
75वा प्रजासत्ताक.
स्वातंत्र्य दिन आहे. प्रजासत्ताक, सॉरी, प्रजासत्ताक दिन. त्याचे मुलं आज तिथले जी मुलं ही गेलेली आहे.
ते आहेत म्हणून आपला झेंडा फडकत आहे अर्थात.
अर्थात, कारण
ते नसते तर आपला हा सण वगैरे साजरी करता नसते आले, कारण की ते आपले सेवक आहेत.
सेवक आहे.
सलाम.
करण्यासाठी जमलेलो आहोत. कार्यक्रमाची वेळ झालेली आहे. शब्द सुमनाने मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. कोकण एज्युकेशनचे केळवणे हायस्कूल या ठिकाणी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा. हां, प्लीज कम. या ठिकाणी आपल्या देशाचे सशस्त्र नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी मी स्वागत करत आहे भारत देशाचे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहण माननीय श्री गोपीनाथ नागा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. मी विनंती करतो की त्यासाठी त्यांनी ऑर्डर द्यावी.
आणि हा राष्ट्रध्वज भारतीय गणराज्यिक गणराज्याचे प्रतीक आहे. त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन.